एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला जाण्याच्या तयारीसाठी आज म्हणजेच चोवीस ऑगस्ट रोजी मांजरसुंभा या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला प्रचंड मोठ्या संख्येनं बहुजन मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकतो हा उड्डाणपूल, ज्या उड्डाणपुलाच्या जवळ आणि वरही प्रचंड मोठ्या संख्येने बहुजन मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. एकोणतीस ऑगस्ट मुंबईला जाण्याच्या तयारीसाठी ही पूर्व भेट मनोज जरांगे पाटील हे या ठिकाणी देणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत. एकोणतीस तारखेला मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी मांजरसुंभा इथं जी बैठक आयोजित केलेली आहे त्यासाठी या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात बहुजन मराठा समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी अल्पोपहाराची सोयसुद्धा येथील आयोजकांनी केलेली आहे. आणखी तर आंदोलन सुरू व्हायचे, मात्र अगदी बैठकींना सुद्धा अशा प्रकारची अल्पोपहाराची तयारी स्वयंसेवकांनी ठेवलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण बघतोय मोठ्या प्रमाणात समाज बांधवही या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. काही वेळात या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ही बैठक या ठिकाणी पार पडणार आहे. मांजरसुंभा येथील हा उड्डाणपुलाच्या आपण बघतोय परिसरामध्ये ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अवघ्या काही क्षणात या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या बैठकीला भेट देणार आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याच्या तयारीसाठी काही मार्गदर्शन करणार आहेत. त्यानिमित्तानं या ठिकाणी बालाघाट परिसरातील समाज बांधव या ठिकाणी एकत्र आले.
म्हणून आज तुमच्या समोर या ठिकाणी शाहिरी बाणा पोवाडा संच मोठ्या थाटामाटात बरसलेला आहे आणि या ठिकाणी पोवाडा सादर होऊन झालेला आहे. म्हणून आता मनोजदादा जरांगे पाटील यांची आगमनाची वेळ या ठिकाणी झालेली आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई इथं जाणाऱ्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज या ठिकाणी संघर्ष
म्हणून सर्वांना विनंती करतो की दादांच्या स्वागतासाठी सर्वांनी सज्ज व्हायचं आहे.
हे भेट देणार आहेत. या पूर्वतयारीसाठी या ठिकाणी हे सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहेत. केवळ ही पूर्वतयारी, त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतोय समाज एकोणतीस ऑगस्टची तयारी, पूर्वतयारी करण्यासाठी या ठिकाणी बहुजन मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
धन्यवाद. दादांचं आगमन आपल्या मांजरसुंभा चौकामध्ये या ठिकाणी होत आहे. अतिशय प्रचंड विराट असं स्वागत त्या ठिकाणी होईल.
हॅलो, दादांचं आगमन झाल्यानंतर लगेचच दादांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला लाभणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. अगदी पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये दादांचं आगमन स्टेजवरती होईल आणि लगेचच दादांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. दरम्यानच्या काळात रस्त्यावरती जे बांधव थांबलेले आहेत त्यांना मी विनंती करतो, आपण लवकरात लवकर मध्ये येऊन बसायचंय आणि स्टेजच्या उजव्या बाजूला काही जागा उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जर आपल्याला शक्य असेल तर थोडासा आपल्याला वळसा घालून यावं लागेल, परंतु त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी येऊन बसावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. स्टेजवरचे सर्व माईक सर्व सर्व माईक खरोखरच
आपण पाहू शकतोय केवळ पूर्वतयारीसाठी ही खरं तर भेट आहे, संवाद बैठक आहे.
दादांवरची निष्ठा आणि हे प्रेम या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त होत आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, जे आता मागे बसलेले आहेत त्यांनाही विनंती, आपण पुढे येऊन बसावं आणि जे पाठीमागे थोडीशी जागा आपल्याला शिल्लक दिसते त्या ठिकाणी देखील आपण सगळ्यांनी येऊन बसायचंय.
मांजरसुंभा इथं या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे, मात्र ते खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने बहुजन मराठा अद्याप संघर्ष योद्धा मनोज जरांगे
बीडकरांनी वारंवार इतिहास केलेला आहे आणि आपण अशा अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत पार पाडलेल्या आहेत आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा आज आपल्या या बालाघाटावरून या ठिकाणी होता होणार आहे.
येणार आलेले नाही.
त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, दादांचं पुढच्या दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे, तेव्हा सगळ्यांना विनंती आहे आपण लवकरात लवकर पुढे येऊन बसायचंय. पहाटेची सभा असेल, इशारा सभा आणि त्याच इशारा सभेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दादांनी तिथूनच चलो मुंबईचा आदेश महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांना दिला होता. जगभरातला सगळा संपूर्ण मिळून आपला सात कोटी मराठा समाज मनोज दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
मांजरसुंभा
आजही केवळ महाराष्ट्रातला आणि संपूर्ण जगभरातला म्हटलं तर सात कोटीपेक्षा जास्त वेगळ्या राज्यामध्ये मराठा समाज वास्तव्याला आहे आणि आपल्या केवळ महाराष्ट्रातला सहा कोटी मराठा समाज दादांच्या एका शब्दावर मुंबईला निघाला, आपल्या बीड नगरीमध्ये घेत आहेत.
या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. या बैठकीला मोठ्या
कारण दादांना माहित आहे की बीडकर ऊन वारा वादळ याची पर्वा करत नाही आणि मराठा आरक्षणासाठी वाटेल ते करण्याची तयारी आपल्या बीडकरांची, म्हणून दादांनी आपल्याला ही संधी दिली. त्याबद्दल दादांचे आपण सगळे आपण सगळेजण दादांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहोत की दादा तुम्ही आता मुंबईची लढाई पुकारलेली आहे, या लढाईत आम्ही किती ताकदीने तुमच्या सोबत येणार आहोत हा संदेश देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आहोत. बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे सगळ्या बांधवांचं स्वागत आहे आणि समाजाचं मन मोठं आहे, कारण आपल्या समाजामधले सगळे बांधव वेगवेगळ्या पदावर असणारे अनेक मान्यवर आहेत, पण मनोज दादांची सभा म्हटलं की कुठल्याही कोपऱ्यात बसून ऐकण्याची त्यांची त्या ठिकाणी तयारी असते. ही आपल्या दादांवरची आपल्या सगळ्यांची निष्ठा आहे आणि म्हणून इथं आलेल्या प्रत्येक मराठा बांधवांचं आपण एकदा टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.